नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. Dahanu नगर परिषद निवडणुकी शिंदे गट आणि दोन्ही राष्ट्रवादी गटाची जोरदार बाईक रॅली, राजकीय वातावरण तापले. डहाणू नगर परिषद निवडणुकीचा प्रचार जोर पकडत असताना आज शिंदे गटासह दोन्ही राष्ट्रवादी गटांच्या वतीनं भव्य बाईक रॅली काढण्यात आली. नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजेंद्र माच्छी यांच्या समर्थनार्थ ही रॅली आयोजित करण्यात आली होती. या रॅली दरम्यान शेकडो कार्यकर्ते आणि नगरसेवक उमेदवारांनी एकत्रितपणे शक्तीप्रदर्शन केले. राजेंद्र माच्छी यांच्यासोबत विविध प्रभागातील नगरसेवक उभे राहिले होते. शहरातील मुख्य मार्गावरून ही रॅली काढण्यात आली. घोषणाबाजी आणि पक्षांच्या झेंड्यामुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. बाईक रॅलीमुळे शहरात निवडणुकीचे वातावरण अधिक चुरशीचे झाले असून सर्वच पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. आगामी निवडणुकीत कोणाची बाजू जड ठरणार याकडे मतदारांचे लक्ष लागून आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.